नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामी चरणी प्रार्थना. तर 2 दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आले, तर जरा तब्येत बरी नव्हती म्हणून व्हिडिओ लेट झाले. तर आता परत आपण ब्लाऊज कटिंग करते आणि ब्लाऊज कटिंग जे आधी केलेले होते ना ते ब्लाऊज सर्व संपले. आता हे ब्लाऊज कटिंग करते मी. तर हे 2 ब्लाऊज एकावर एक ठेवून कट करते मी अस्तर. तर एक ब्लाऊज आहे यातलं जे एक वरचं 3/4 टाकायचं आहे ते, आणि जे एक अजून दुसरं जे आहे ना ते छोटी बाही टाकायची आहे. तर हे ब्लाऊज आहे 25 कमर घेर, मग आता 25.5 कमर घेर आणि मी याला 28चं पॅटर्न टाकते. 28चं पॅटर्न टाकून पूर्ण आखून घेतलं आहे. आणि हे जे आहे ना दोघं एक 3/4 आणि एक छोटी बाही आहे. तर मी काय करणार, तर ही जी बाही आहे ना तर ही मोठ्या अस्तर वरती जे अस्तर आहे ना 3/4 टाकायचं आहे त्याची बाही जेवढ्या मापात घ्यायची आहे ना ती तेवढ्या मापात घेऊन टाकणार आहे. आणि जे खालचं जे अस्तर आहे ना त्यावर छोटी बाही तयार करणार आहे मी. म्हणजे दोघं पण ब्लाऊज अस्तर एकावर एकच कटिंग करणार आहे. मग कापताना पण असं नाही की मग एक 3/4 आणि एक छोटी बाही मग लगेच वेगळं टाकायचं. यात पण असं पण आपल्याला ही पण आयडिया वापरून पण ब्लाऊज कट करता येतं आणि आपला वेळ पण वाचतो आणि जास्त वेळ पण लागत नाही. एका अस्तरवर परत पूर्ण पॅटर्न टाकायचं, परत दुसऱ्या अस्तरवर टाकायचं, मग असा खूप वेळ जातो. तर आता मी उरलेल्या कपड्यामध्ये अशी 3/4 बाही करून घेते आणि खालच्या कपड्यावर छोटी बाही बनवली. मग खालची बाही आधी कट करून घेतली, त्यानंतर वरची बाही कट केली आणि त्यानंतर आपलं पॅटर्न कट केलं आहे मी. तर पॅटर्न कट करताना आता 25.5 किंवा 26 किंवा 25 नुसतं तरी तुम्ही 28चं पॅटर्न टाकू शकता. आणि पॅटर्न टाकताना एकदम फेस टू फेस खडूनी एकदम लाईन करायची. आणि आपण आपल्याकडनं ह्या पण चुका होतात की आपण समजा खूप परफेक्ट पॅटर्न आहे आपल्याकडे आणि खडूनी आखताना पण आपल्याकडनं खूप बाहेरच्या साईडने आखल्या जातं किंवा कटिंग करताना अजून बाहेरच्या साईडने आपण कटिंग करतो. मग त्याने काय होतं, पॅटर्नचा आकार जो आहे ना तो वाढत वाढत चालतो. फेस टू फेस अस्तरवर ज्यावेळेस आपण पॅटर्न टाकतो ना एकदम फेस टू फेस कटिंग करायची आणि त्यानंतर आपण खडूच्या बाहेरच्या साईडनी कातर लावायची. कारण काय होतं, आकार मोठे मोठे होत चालता, मग पॅटर्नला काय होतं, फुगा येणं, इकडे तिकडे सटकणं किंवा कोणताही कुठलाही भाग मोठा होऊन जाणं हे आपल्या कटिंगवर असतं. आपली कटिंग व्यवस्थित पाहिजे, त्यासाठी कटिंग जर व्यवस्थित जर राहिली तर ब्लाऊजचं कुठंच काही होत नाही, एकदम परफेक्ट ब्लाऊज येतं. आता ह्या ब्लाऊजचे गळे टाकायचे मला चौकोनी गळा सांगितला आहे कस्टमरनी.
कस्टमरचं. आता 8चा गळा आहे तर मी 9 टाकते, म्हणजे 1 इंच जास्त टाकणार. तर 1 इंच जास्त टाकताना वरती शोल्डरला पण अर्धा इंच दाबल्या जातं आणि खालच्या साईडने आपण जो पाठीचा भाग टीप मारतो ना तिथं पण अर्धा इंच, म्हणजे बरोबर आपला त्या पॉईंटनुसार गळा येतो. म्हणजे कुठलाही म्हणजे एक एक इंच जर जास्त टाकलं, बाहीसुद्धा टाकताना आपण 1 इंच समजा 7ची बाही आहे तर 8 टाकू शकतो किंवा 6ची बाही आहे तर 7 टाकू शकतो, 3ची बाही आहे तर 4 टाकायची, म्हणजे आपली बाही पण कमी होत नाही. आणि नंतर परत कटिंग करून घ्यायची मापात करून असं बाही लावताना. आता हे छोटं माप आहे तर ह्या छोट्या मापामध्ये मी क्रॉसपट्टी जॉईन करते, क्रॉसपट्टी कटिंग करते. तर छोट्या मापाची कटिंग क्रॉसपट्टी जी आहे ना डबलची बसली आहे यामध्ये, तर मी डबलची क्रॉसपट्टी जॉईन करते, कट केली आता. आणि मी जवळजवळ म्हणजे 34 32 पॅटर्नपर्यंत जे जर छोटी बाही जर राहिली तर एका अस्तरमध्ये बरोबर डबलची क्रॉसपट्टी बसते. डबल क्रॉसपट्टीने काय होतं ताईंनो की ब्लाऊजची जी फिनिशिंग असते, ब्लाऊजचं जे लूक असतो ना तो बदलतो आणि खूप छान दिसतं ब्लाऊज. आणि असं हातात घेतल्याबरोबर सुद्धा ब्लाऊज एकदम एकदम छान वाटतं ते ब्लाऊज. आता हे जे आहे ना हे काठाचं ब्लाऊज म्हणजे बाही आधी मी कट करून घेतली आहे याची, कारण हे 3/4 टाकायचं आहे आणि पूर्ण काउंटरवर ब्लाऊज पीस बसत नव्हता आणि माप पण छोटं आहे आणि ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे हा, म्हणून त्यामुळे मी आधी पहिले बाही कट करून घेतली, त्यानंतर बाकीचं पॅटर्न टाकते. माझ्याकडनं पण असं कधी कधी लक्षात नाही राहत, विसर पडतो, काही गडबडीत कटिंग करायला घेते. अस्तर कटिंग म्हणजे जर एखाद्या ब्लाऊजचं पीस बघत नाही, पीस बघितले हो आहे, 2 अस्तर काढले आणि त्यामध्ये दोघं एखादं जर 3/4 जर राहिलं ते पण लक्षात राहत नाही, डायरेक्ट छोटी बाई जी असते ती कट करून घेते. म्हणजे असं पण माझ्याकडनं पण कधी कधी होतं, पण मी काय करते मग त्याला त्याच अस्तरला माझ्याकडे कट पीसमधले बरेचसे तुकडे उरलेले असतात, मी एका पिशवीमध्ये भरूनच ठेवलेले असतात. ते कट पीसमधून भरपूरसा बराचसा कपडा असतो, मग तो कपडा टाकून मी ते ब्लाऊज बाहीला परत जॉईंट देते अस्तरच्या बाहीला आणि मग त्यानंतर त्याला जॉईंट करून मग बाही तयार करते. असं कधी कधी गडबडीत होऊन जातं आणि लक्ष बरोबर का ज्यावेळेस लक्षात राहतं ना त्यावेळेस मग मी ताग्यातला अस्तर कट करून घेते. असं होतं कधी कधी आपल्याकडनं पण असं किती असं खूप लक्षात ठेवते, पण कधी कधी माझ्याकडून पण अशा काही चुका होऊन जातात. पण मग त्या का कसं करायचं काय करायचं याची आयडिया सर्व असते आपल्याकडे, त्यामुळे मग मी माझं ते ब्लाऊज बरोबर कव्हर होऊन जातं आणि कस्टमरला आपल्या ब्लाऊजची सवय झालेली, त्यामुळे कस्टमरला पण असं आपल्याचकडचे ब्लाऊज आवडतात. आता हे पण कटिंग करून झाले हे दोघं पण. आता हे जे दुसरं ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज पीस कट करताना काय करते मी, पूर्ण ते ब्लाऊजमध्ये जे आपल्याला लागतं ना ते सर्व त्यामध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे कुठं शोधायचं काम नाही पडत आणि इकडे तिकडे आपल्याकडनं कपडा निघून जातो.
आता हे दुसरं ब्लाऊज. आता हे जे ब्लाऊज आहे, कुठल्याही ब्लाऊजला लेस जर असली तर मी ही लेस पहिले काढून टाकते. काढून टाकायची आणि त्यानंतरच ब्लाऊज कटिंग करायचं. कोणत्याही ब्लाऊजची असू दे, आपण जर लेस ठेवून जर कट केलं ना तर आपल्याला व्यवस्थित आपल्या ब्लाऊज पीसची पण ॲडजस्टमेंट होत नाही आणि काहीच करता येत नाही. मग ते लेसमुळे ना जिथं जो बाहीचा भाग टाकायचा असतो ना तो तिथेच टाकायला लागतो. पण जर तुम्ही त्यावेळेस जर लेस जर काढली आणि ब्लाऊज कटिंग केलं तर ते एकदम सोपं वाटतं ते ब्लाऊज कट करायला आणि आपल्याला जो पार्ट जिथं पाहिजे तिथं पण बसवता येतो. आपल्या दुकानामध्ये तुम्हाला एक एकदम आनंदाची बातमी सांगते मी. आपल्या दुकानामध्ये ना एक मुलगी क्लासला होती आणि तिने म्हणजे 10वीच्या नंतर क्लास केला होता. म्हणजे पहिल्यांदाच माझं दुकान टाकल्यानंतर पहिल्यांदाच ज्या मुली क्लासला होत्या ना त्यातली ही एक मुलगी आहे, पूनम कांडेकर म्हणून. जे कोणी आजूबाजूला असतील ते ओळखत पण असतील. कोणी तिच्या अकॅडमी इथं, उदय अकॅडमी इथं अकॅडमी जॉईन केलेली होती तिनं आणि आपल्याकडनं कोर्स झाल्यानंतर तिनं 11वी 12वी करून अकॅडमी जॉईन केली. 4 वर्ष खूप संघर्ष केला, 4 वर्ष खूप मेहनत घेतली. इतकी जिद्द आहे तिला की मला पोलीस भरती द्यायची असं. आणि इतक्या मुली त्यानंतर त्या उदय अकॅडमीच्या मुली, ही मुलं मुली भरपूर भरती झाले. सगळ्यांचं कुठं ना कुठं काम झालं, कोणी ना कोणी. आणि त्यातली फक्त ह्याच 2-3 जणी राहिल्या यातल्या, तर यांचा कुठेही नंबर लागत नव्हता. आणि म्हणजे अंगावर काटा येतोय माझ्या, म्हणजे असं सांगताना तुम्हाला. तर तिचा म्हणजे कुठं आता तिचं फक्त स्वप्न होतं ती स्वामी सेवेला, मी जशी स्वामी सेवा करते ना तशीच ती पण स्वामी सेवेला लागली होती. अतोनात विश्वास त्या स्वामींवर तिचा. आणि कुठंच एवढ्या वेळेस तिचं काम नाही झालं पण कधीच तिचा विश्वास डगमगला नाही. तिचा मनात फक्त एकच जिद्द, स्वामी माझं बरोबर करतील. आणि आता ह्या वर्षी तर घरच्यांनी असं ठरवलं की तुझं काम पण होत नाही, जाऊ दे. आणि शेतात काम करायला लागली आणि त्यानंतर घरच्यांनी स्थळ बघायला सुरुवात केली. खूप रडली. एक दिवस मला फोन केला, मावशी माझं का काम होत नाही, आपले स्वामींनी मला कुठं काय होतं आहे माझं असं. खूप खूप म्हणजे मी म्हटलं काहीच नको टेन्शन घेऊ. आणि तिची इच्छा होती की मी मुंबई पोलीसच व्हायचं आहे मला, मला दुसरीकडे नको आहे. मी दुसरीकडे जरी फॉर्म भरला तरी पण मला तिकडे नको आहे, मला मुंबईच पोलीस व्हायचं आहे. ही तिची पहिल्यापासून हीच जिद्द. आणि ती कुठंच फॉर्म भरत नव्हती, फक्त मुंबई पोलीसमध्ये जिथं ती जागा निघेल तिथंच फॉर्म भरला तिनं. आणि आज तिचं काम झालं आहे, म्हणजे आज शेवटच्या म्हणजे म्हणजे मिनटाला तिचं काम झालं आहे. इतका आनंद झाला काल ज्यावेळेस ती आली ना आपल्याकडे. आता ये नाही, आज येणार आहे ती, काल येणार होती पण मग काल नाही आली. मी तुम्हाला तिचा व्हिडिओ नक्की काढेल आणि तिच्याशी ती तुम्हाला दाखवेल किती जिद्द केली तिनं, किती मेहनत केली तिनं त्यासाठी. आणि ती आज मुंबई पोलीस झाली आहे. म्हणजे आपले स्वामी ना देतात पण खूप असं आपल्या मनात जे असतं ना ते बरोबर स्वामी देतात, पण स्वामींजवळ वेळ असतो कुठल्याही गोष्टीला, ते बरोबर टायमिंग जी गोष्ट आपल्याला पाहिजे ना ती गोष्ट बरोबर देतात. पण आपल्यांना त्या गोष्टीचं वेळ म्हणजे हे नसतं, महत्त्व नाही कळत जर लगेचची लगेच कुठलीही गोष्ट दिली तर. खरंच स्वामींची लीला खूप अगाध आहे. इतकी सेवा केली तिने, इतकं पारायण केलं. केव्हाही मला फोन करायची, मावशी आता हा पेपर झाला आहे, तो हे झालं आहे, ग्राउंड झालं आहे, मी कोणती सेवा करू? मी तिला नेहमी सांगायची, तू ही सेवा कर, तारक मंत्राची सेवा कर, घोरकाष्ट मंत्राची सेवा कर, 11 वेळेस म्हण, 21 वेळेस म्हण, तुला दिवसभर स्वामी स्वामी असं म्हणजे करत करत तिला एवढं स्वामींचं वेड लागलं. आणि खरंच स्वामींनी तिचं म्हणजे आयुष्याचं खूप कल्याण केलं आहे. खरंच स्वामी म्हणजे आज मी तर म्हणते आज एवढ्या मुलींचं, एवढ्या मुली अकॅडमीत होत्या आणि एवढ्यांचं काम झालं, पण तिने कधीच असं म्हटली नाही का स्वामी माझं होत नाही आणि मी नाही सेवा करत तुमची, असं नाही, अजिबात नाही. खूप अतोनात प्रयत्न करून आज तिला तिच्या कष्टाला फळ भेटलं आहे. तर चला असू द्या, जर दुकानात आली तर मी तुम्हाला सांगतेच, आता तिच्याशी बोलू आपण तिच्याशी सगळेजण. आता हे पण ब्लाऊज आहे ना, हे पण कटिंग करते. आता हे पण आहे ना एकावर एकच टाकलं आहे मी ब्लाऊज पीस, आणि दोघं पण ब्लाऊज पीस खालचा आणि वरती अस्तर. कधी कधी असं पण कापायला सोपं पडतं, वेळ पण वाचतो. आणि आज खरंच खूप कंटाळा आला होता ब्लाऊज कटिंग करायचा. 2 दिवस घर आवरलं आणि घटस्थापनेची आपली नवरात्रीची खूप घरामध्ये आवरण्याची धावपळ, इकडं कस्टमरची धावपळ, सगळं एकाच वेळेस होतं. आणि नंतर कसं होतं, आत्ता जर नाही आवरलं तर मला दिवाळीच्या वेळेस दुकानात खूप गर्दी होऊन जाते आणि मग घरात आवरू की दुकानात बघायचं असं होऊन जातं. मग म्हटलं तर नवरात्राच्याच आधी 2-3 दिवस आम्ही घर आवरलं आणि तब्येत पण जरा बरी नव्हती. आणि आत्ता दुकानात येऊन फक्त म्हटलं आज ब्लाऊज कटिंग करू. ब्लाऊज कटिंग पण केलेलं नव्हते, खूप कंटाळा आला होता. मग चाललं एकावर एक एकावर एक, आणि व्हिडिओ पण नव्हता आपला, 2 दिवस झाले होते. म्हटलं चला व्हिडिओ पण काढू, ब्लाऊज पण कटिंग करू. आणि ब्लाऊज कटिंग करायची म्हटलं का तिथं काउंटरवरच उभं राहून कटिंग करायची. आणि लेडीजला कसं, आपल्या प्रत्येक लेडीजला खरंच खूप काम असतं. मी तर म्हणजे खरंच ना कोणतीच लेडीज असं नाही की तिला घरात काम नसतं. एवढं प्रत्येक काम घरात जबाबदारीने सांभाळणं आणि बाहेरचं पण काम करणं एवढं सोपं नसतं. माझी तर घरात इतकी चिडचिड होते कधी कधी, म्हणजे घरातलं कस्टमर जर घरात, घर आणि दुकान अगदी जवळ आहे माझं, दुकान उघडलेलं असतं पण दुकानात पायच नसतो एवढं, म्हणजे येता जाता कस्टमर पण बघायचं आणि नाही दुकान उघडलं का कस्टमर घरी येतं. त्यामुळे मग दोघं पण कामं चालू असतात आणि कामापेक्षाही दुकानात घरी दुकानात घरी या चक्करने जास्त थकून जातं माणूस.
असं होतं. आता हे पण ब्लाऊज एकावर एकच कट करते, ब्लाऊज पीस पण आणि अस्तर पण. आणि याने काय होतं, वेळ पण वाचतो आणि हे कमी मापाचे ब्लाऊज थोडे इकडे तिकडे सरकून घेता येतात आणि ॲडजस्ट पण करता येतात. त्यामुळे मग मी काही काही ब्लाऊज पीस पण आणि अस्तर पण एकावर एक ठेवून कापते. आता दुकानातले बरेचसे ब्लाऊज कमी झाले, भरपूर गर्दी होती दुकानामध्ये, पूर्ण स्टॉक फुल झालेला होता. 2-3 दिवसामध्ये नवरात्राच्या 2 दिवस आधी आणि नंतर बरेचसे दुकान खाली झालं आहे. आणि काही कस्टमर असे नवीन जे असतात ना, ते येतात, विचारतात, ताई हे ब्लाऊज रेडीमेड आहे का, विकायचे आहे का तुम्हाला हे ब्लाऊज? तर माझ्याकडे जेवढे ब्लाऊज असतात ना दुकानात तेवढे पण कस्टमरचेच असतात, असं कुठलंही ब्लाऊज शिवून ठेवलेलं नाही. असं भरपूर कस्टमर येतं आणि म्हणतं रेडीमेड हे ब्लाऊज द्या. काल परवा तर काय झालं, समोर इतके डिझाईनचे ब्लाऊज लावलेले होते दोरीवर आणि बाहेरचे आदिवासी लोक होते ते आले आणि म्हणे ताई हे ब्लाऊज द्या मला. मी म्हटलं यांनी शिवायलाच टाकलेले का? आता भरपूर ब्लाऊज होते, माझ्या काहीच लक्षात नव्हते कोणाचं आहे. मी दिलं त्यांना ते ब्लाऊज आणि ते बोलले की कितीला द्यायचं? म्हटलं नाही दादा, म्हटलं ते विकायला नाही आहे, ते कस्टमरचं ब्लाऊज आहे. असं झालं होतं. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की हे ब्लाऊज विकायला ठेवलेले, पण विकायला तर काय, पण मला माझे स्वतःचे ब्लाऊज पण शिवायला वेळ नाही आहे. तेव्हा शिवून आणि हे ब्लाऊज तयार करून तिथं ठेवणं म्हणजे एवढा वेळ पण नसतो. आणि हे कस्टमरचेच ब्लाऊज शिवायला एवढी गर्दी आहे आता सध्या तर दुकानामध्ये खूप गर्दी आहे. आता ह्या ब्लाऊजचा मी पानगळा कट केला आहे. पानगळा पण कट करायला अगदी सोपा आहे, मस्त छान मस्त पानाचा आकार जर दिला आणि आता हा कट केला आहे मी, पण शिवताना आपल्या हातात असतं तो आकार देणं. जर आपल्याला शिवताना जर आपण जर सुईचा व्यवस्थित आकार जर नाही दिला शिलाई मारून तर तिथं पण तो पण आकार चुकतो. मी हे ब्लाऊज शिवताना तुम्हाला पानगळ्याचा आकार कसा तयार करेल मी ते पण दाखवेल मी. आता मी फक्त सर्व ब्लाऊज कट करून घेते. आता भरपूर दुकान जवळजवळ म्हणजे निम्मे ब्लाऊज गेलेले माझे दुकानामध्ये. दुकानात कुठलेच पुढे पण ब्लाऊज नाही डिझायनर. आता इतके ब्लाऊज आहे डिझायनर ब्लाऊज शिवायचे. आता ते सर्व एक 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 शिवून टाकेल मी. आणि अजून एक म्हणजे आपल्याकडे ज्या ताई हुक लावायला यायच्या ना, आता हुकांचे पण भरपूर ब्लाऊज साचले माझ्याकडे. तर त्या ताईंचा पण आहे ना ॲक्सिडेंट झाला आहे, मग त्यामुळे त्या पण आल्या नाही 2-3 दिवसापासून. मी इकडे वाट बघत होती की का बरं नाही आल्या. मी फोन लावत होती पण फोन पण लागत नव्हता त्यांचा. आणि त्या एकदम म्हणजे त्यांची ना मानसिक म्हणजे ते असं आपल्यासारखे असे एवढे हे पण नाही आहे त्यांना. कसं आता मी जर काम सांगितलं ते तेवढंच त्या काम करणार, असं म्हणजे असं त्यांचं असं जास्त मानसिक परिस्थिती त्यांची व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे फक्त ते जे काम सांगितलं का ते व्यवस्थित करायच्या. तर हे सगळं जे ब्लाऊज शिवलेले मी अजून हे एवढे हुकांचे बाकी आहे. आणि हे ब्लाऊज त्या दिवशी कटिंगला दाखवले होते मी मागच्या व्हिडिओमध्ये, ते ब्लाऊज हे पण सगळे तयार करून झाले. तर ब्लाऊज शिवताना प्रत्येक आता या ब्लाऊजचं चौकोनी गळा नॉड टाकले यांना पण.
आणि हे जवळजवळ 5-6 ब्लाऊज तयार करत झाले आणि हुका पण बाकी आहे. आता त्यांची तब्येत जेव्हा बरी होईल तोपर्यंत मला दुसरं कोणीतरी शोधावं लागेल हुका लावायला. आणि हे सर्व जे ब्लाऊज आधीचे 2-3 ब्लाऊज राहिलेले होते यामध्ये हे पण कटिंग झाले. आधीचे 2 ब्लाऊज शिल्लक होते आणि आता 5-6 ब्लाऊज कट केले मी. आता उद्या संध्याकाळपर्यंत 7-8 ब्लाऊज तरी माझे शिवून झाले पाहिजे. आणि मग सर्व एकासोबत कोणाला तरी बघायला लागेल हुका लावायला, कारण ब्लाऊज शिवून झालं की हुका लावायचा खूप कंटाळा येतो. एक वेळ ब्लाऊज शिवणं बरं, पण हुका लावायचं म्हटलं का खूप जीवावर येतं. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.